माझे नाव वैष्णवी रामदास जाधव. माझ्या शाळेचे नाव श्रीमती विठाबाई चव्हाण कन्या विद्यालय, दौंड. मी इयत्ता आठवी क मध्ये शिकत आहे. माझ्या भाषणाचा विषय माहितीचा अधिकार. माहितीचा अधिकार म्हणजे सरकारकडून माहिती मागवण्याचे लोकांचे स्वातंत्र्य होय. भारतात माहिती कायदा 11 मे 2005 मध्ये केंद्र सरकारने मंजूर केला. 12 ऑक्टोबर 2005 पासून हा कायदा अंमलात आणला. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 19 प्रमाणे प्रत्येक व्यक्तीला भाषण आणि विचार स्वातंत्र्याचा हक्क आहे. या हक्काचाच भाग म्हणजे माहितीचा अधिकार होय. माहितीचा अधिकार कायदा म्हणजे व्यक्तीचा नैसर्गिक, मानवी आणि मूलभूत हक्क आहे. लोकप्रशासनाच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी माहितीच्या अधिकाराचे खूप महत्त्वाचे स्थान असणार आहे. शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयाच्या कामकाजात जास्तीत जास्त पारदर्शकता आणण्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांना कार्यालयाच्या कामकाजाची माहिती होण्यासाठी अधिकृत कागदपत्रे मिळावीत यासाठी माहितीचा अधिकार कायदा तयार करण्यात आला आहे. माहितीचा अधिकार हा कायदा भारतातील जम्मू आणि काश्मीर राज्य वगळून सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेश हे या कायद्याचे क्षेत्र राहतील. या कायद्यामुळे परिसरात सुरू असलेल्या कामांची माहिती घेता येते. उदाहरणार्थ, न्यायालयातर्फे आवश्यक या निकालाची प्रत घेता येते. विधिमंडळाकडून मंत्रिपरिषदेच्या निर्णयाची प्रत घेता येते. महाराष्ट्र शासनाने 28 सप्टेंबर हा राज्य माहिती अधिकार दिन म्हणून घोषित केला आहे. माहितीचा अधिकार कायदा लागू झाल्यामुळे लोकप्रशासनात पारदर्शकता, जबाबदारी आणि लोकसभा या तीन बाबींना महत्त्व प्राप्त झाले. माहितीचा अधिकार कायदा लागू झाल्यामुळे सरकारी अधिकारी आणि नागरिकांमध्ये पारदर्शकतेचे आणि जबाबदारीचे सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. लोकशाहीत माहितीचा अधिकार का महत्त्वाचा आहे? ब्रिटिश काळापासून कार्यालयीन गुप्ततेचा कायदा अस्तित्वात होता. त्यामुळे प्रशासनाच्या व्यवहारांना संरक्षण मिळत असे. मात्र आता अंमलात असलेल्या माहितीचा अधिकार कायद्यामुळे नागरिकांकडून मागणी केलेली माहिती द्यावीच लागणार आहे. त्यामुळे प्रशासनात खुलेपणा आणि पारदर्शकता येऊ शकेल. शासन व प्रशासन यांचे कार्य, त्यांचे धोरण, योजना इत्यादींची माहिती या अधिकारामुळे मिळू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.